तर बघा मित्रांनो, जे T R T I Pune मार्फत प्रशिक्षण योजना राबवत असतील आणि जे T R T I Pune संस्थेसाठी जे अर्ज करत असतील, प्रशिक्षण योजनाचे फॉर्म भरत असतील, असे एस टी कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी एक महत्त्वाची सूचना आलेली आहे. आणि ते जे T R T आयच्या माध्यमातून Validity काढत असतील, पोर्टलवर आपले जे अर्ज करत असतील, तर अशांसाठी जे ए I verification आहे त्याची जे डेट आहे ते तेरा जानेवारी दोन हजार सव्वीसपर्यंत राहणार आहे. तर आपल्याला जर आपण अर्ज केला नसतील तर आपल्याला लवकरात लवकर अर्ज करायचा आहे व्हॅलिडिटीसाठी आणि T R T आयच्या माध्यमातून आपली Validity लवकर हे निघत असते ते आपल्याला माहीत आहे. तर तेरा जानेवारीच्या अगोदर आपल्याला अर्ज करायचे आहे. त्याच्यानंतर डेट वाढेल की नाही आणि समोरची प्रोसेस आपल्या चॅनलवर नक्कीच अपडेट येणार आहे. तर आताची जे अपडेट आहे ते तेरा जानेवारीपर्यंत आपल्याला लवकरात लवकर अर्ज करायचे आहे व्हॅलिडिटीसाठी. तर बघा मित्रांनो, आणि अशाच नवीन नवीन अपडेटसाठी पण आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. धन्यवाद.